नमस्कार मित्रांनो, आज तीन disember दोन हजार चोवीस राज्यात आज वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. कालही बहुतांश भागामध्ये वातावरणात बदल बघायला मिळाला. काही ठिकाणी पावसाची देखील हजेरी लागली आहे. आजही राज्यात बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे, तर बऱ्याच ठिकाणी तापमानात देखील वाढ होताना बघायला मिळणार आहे. बंगालच्या उपसागरातील फेजल चक्रीवादळामुळे राज्यात ढगाळ हवामानासह काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो, उत्तरेकडील भागामध्ये थंडीचा जो कडाका आहे तो वाढण्याची शक्यता आहे. देशाच्या उत्तरेकडील राज्यामध्ये मध्य प्रदेश येथे नौगाव येथे देशाच्या सपाट भूभागावरील जे काही निच्चांकी तापमान आहे ते सात पॉईंट दोन अंश सेल्सिअस मागील अठ्ठेचाळीस तासामध्ये नोंदले गेले. महाराष्ट्रात तापमानात काहीशी ढगाळ वातावरणामुळे वाढ झालेली आहे. थंडीचा कडाका आहे तो काही भागामध्ये कमी झालेला आहे. तरी पण धुळे येथे मागील चोवीस तासामध्ये निच्चांकी तापमान सहा पॉईंट अंश, तर निफाड येथे गहू संशोधन केंद्रामध्ये दहा पॉईंट पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आज राज्यातील काही परिसरामध्ये पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. हे जे वादळ आहे आपण स्क्रीनवर बघू शकता, बंगालच्या उपसागरातून इकडे अरबी समुद्राच्या किनारपट्टीजवळ अरबी समुद्रामध्ये प्रवेश करताना बघायला मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, जे काही महाराष्ट्र राज्याच्या दक्षिण भागातील राज्य आहे या भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी जोरदार पाऊस आहे. तर या वादळाचा जो काही केंद्रबिंदू आहे या केंद्रबिंदूच्या आसपासच्या भागामध्ये जोरदार पावसाचा इशारा आजही देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण, काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाच्या सरींची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर विखुरलेल्या स्वरूपात बहुतांश भागामध्ये झाकाळलेलं वातावरण, तर विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो, हलके थेंब आपल्याला बघायला मिळू शकतो. दुपारनंतर वातावरणात आणखी बदल होणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण निर्माण होईल. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत राज्यात ठिकठिकाणी भाग बदलत हलक्या पावसाचा अंदाज आहे. पुणे विभागातील सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस एकदम तुरळक ठिकाणी, हलक्या स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी होण्याची शक्यता. पुणे, सातारा तसेच आसपासच्या भागामध्ये देखील पावसाची हजेरी लागेल. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत नाशिक आणि आसपासच्या भागामध्ये देखील पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये देखील पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये हलका पाऊस होऊ शकतो. उत्तरी भागामध्ये पावसाचा जोर किंवा कमी ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये शक्यता जरी नाहीच्या बरोबर असली तरी पण बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे.
मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील वातावरणात बहुतांश भागामध्ये बदल राहणार आहे. काही काही ठिकाणी हलक्या पावसाची हजेरी आपल्याला बघायला मिळू शकते. त्यामध्ये ठिकठिकाणी भाग बदलत हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. अमरावती भागामध्ये देखील वातावरणात बदल राहील. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील या जिल्ह्यांमध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. तुरळक भागामध्ये किंवा ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. ढगाळ वातावरण जे आहे ते बहुतांश भागामध्ये जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. या वातावरणासह बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. मध्यम पाऊस एकदम कमी ठिकाणी, हलका पाऊस ठिकठिकाणी होण्याची शक्यता. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या भागामध्ये पावसाचा अंदाज तर आहे, परंतु नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील पूर्व पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. ठिकठिकाणी पावसाचा अंदाज विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे हा पाऊस सर्वदूर नाही आहे. रात्रीपर्यंत हे वातावरण आहे ते निवळून जाण्याची शक्यता आहे. पावसाचे वातावरण देखील निवळून जाण्याची शक्यता आहे. फक्त नागपूर विभागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. इतरत्र हळूहळू वातावरण जे आहे ते मोकळं होताना बघायला मिळेल. हे जे काही वा वादळ आहे हे जसजसं अरबी समुद्राकडे सरकेल तसतसं वातावरण देखील कमी कमी आपल्याला होताना बघायला मिळेल. या दरम्यान चार तारखेला देखील मित्रांनो राज्यात पावसाचा जोर कायम राहील. पावसाचा अंदाज असणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरणाची शक्यता आहे. त्याची डिटेल अपडेट आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, सकाळच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.